नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदगाव, तालुका तुळजापूर येथे राष्ट्रीय गणित दिन उत्साहात करण्यात आला आहे साजरा. तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये गणिती दिनाचे औचित्य साधत विविध गणितीय कार्यक्रमाचे आयोजन करून राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः गणितीय परिपाठाची सुरुवात करून थोर भारतीय गणिततज्ञ श्रीनिवास रामानुज यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीनिवास रामानुज यांच्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. तसेच शाळेचे मुख्याध्यापक करदुरे यांनी श्रीनिवास रामानुज यांच्या जीवनातील काही प्रसंगाची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. शाळा स्तरावर विद्यार्थ्यांसाठी गणितीय पोस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी पोस्टरच्या माध्यमातून गणितीय संकल्पना आणि संबोध मांडले. त्यानंतर सुबक सुंदर अशा गणितीय रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. दुपारच्या सत्रामध्ये गणितीय प्रश्नमंजुषा घेण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला व प्रश्नमंजुषा स्पर्धा अतिशय चुरशीची झाली. यानंतर सर्व स्पर्धांचे पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक करदुरे, गणित शिक्षक धनराज कुडतले, श्रीमती मुनाळे, शिक्षक कांबळे, बदोले, जाधव तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी चंद्रकांत शिंदे व सागर पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. प्रतिनिधी राजेंद्र बनजगोळे, शिवरत्न न्यूज, सिंदगाव.